देशगौरव पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेत असताना काँग्रेस आणि समाजवादी पार्टीचे काही नेते पोरकटपणा करीत होते, लोकशाहीचा आणि संविधानाचा अपमान करीत होते. पण मला त्याचे नवल वाटले नाही, कारण संविधानाचा अपमान करण्याची त्यांची वृत्ती जुनी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानातील तरतुदींचा दुरुपयोग करीत या देशावर 49 वर्षापूर्वी आणीबाणी लादण्याचे कामही यांनीच केले होते. त्यामुळे लोकशाहीचा अपमान करणाऱ्या संविधान विरोधकांच्या विरोधातील लढा अधिक तीव्र करा, असे आवाहन राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. चंद्रपूर येथील गांधी चौकात आयोजित आणीबाणी निषेध सभेत मुनगंटीवार बोलत होते.
50 वर्षापूर्वी 25 जून 1975 हा या देशाच्या लोकशाहीमधला, ज्याला आपण काळा दिवस म्हणतो, तो 25 जून 1975. अचानकपणे 12 जून 1975ला अलाहाबाद हायकोर्टाने आदरणीय न्यायमूर्तींनी निर्णय दिला की स्वर्गीय इंदिरा गांधी जे देशाच्या सर्वोच्च प्रधानमंत्री पदावर आहे, त्यांनी निवडणुकीमध्ये गैरप्रकार केला, भ्रष्टाचार केला, सरकारी अधिकाऱ्यांचा गैरउपयोग केला आणि हायकोर्टाने स्वर्गीय इंदिरा गांधींना अपात्र घोषित केलं. उपयोग करत या देशामध्ये स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी, पद वाचवण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या परिवाराला संविधानापेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत, मोठे आहोत, हा भाव निर्माण करण्यासाठी राष्ट्रपतीवर दबाव टाकून मध्यरात्री या देशामध्ये आणि